मी अ, कल्याण शहरातील एका मुद्द्याकडे शासनाचं लक्ष वेधू इच्छितो.
कशाचं? नाव द्या ना खालून. राणासाहेब, नाव द्या ना मला. नाव देऊन.
महोदय, कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील उल्हास नदीवरील वडवली उड्डाणपूल हा ब्रिटिशकालीन उड्डाणपूल असून पूर्णपणे जीर्ण झालेला आहे. पुलावरती एकेरी वाहतूक असल्यामुळे दोन गाड्या येताना तिथे मोठी वाहतूक कोंडी निर्माण होते. अलीकडेच पुणे जिल्ह्यातील ब्रिटिशकालीन इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्यामुळे ह्या पुलाबाबतीत कल्याणकरांची धाकधूक वाढलेली आहे. कल्याण शहर, त्यानंतर टिटवाळा भागातील पूर्णपणे भाग आहे तो ह्या पुलावरती अवलंबून आहे. म्हणून मी आपल्यामार्फत शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की हा उड्डाणपूल नव्याने बांधण्यात यावा, कारण ब्रिटिशकालीन पूल असल्यामुळे तो जवळजवळ रहदारीसाठी अयोग्य झालेला आहे आणि असं असल्यामुळे पावसाळ्यात तर ह्या ब्रिजची परिस्थिती फार कठीण होते.
देतो मी आता किती.
पाणी खालून वाहताना रस्त्यावरती उडतो, एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे पाणी कोंडलं जातं. त्यामुळे वाहतूक कोंडीमुळे पूर्णपणे भाग हा ठप्प होतो आणि शहाड, आंबिवली, टिटवाळा शहर यांचं पूर्णपणे कल्याणशी संपर्क तुटून जातो.
आज एक दिवसभर औचित्यच चालवा ना.
तर माझी एक विनंती होती, कुठलीही एखादी घटना होण्याच्या अगोदर हा ब्रिज बऱ्याच वर्षापासून आम्ही ऐकतो, महापालिका सांगते, एम I D सांगते की हा ब्रिज बांधण्यात येणार आहे, बांधण्यात येणार आहे.
काय करणार काय?
असं करता करता माझी स्वतःचीच आता सहा वर्ष चालू झाली, परंतु ह्या ब्रिजचं काम अजूनपर्यंत झालेलं नाही. आता एक एक सेकंद बघ, तरी ह्या पुलाची नव्याने निर्मिती करावी असं मी आपल्यामार्फत शासनास विनंती करतो.